नमस्कार मित्रांनो, Star प्रवाहाची सध्या एक नवीन मालिका लॉन्च होत आहे. तर मित्रांनो, मालिका खूप पाहण्यासारखी आहे असं प्रोमोतनं वाटत आहे. तर मित्रांनो, मालिकेचं नाव आहे लपंडाव. लपंडाव नावाची मालिका सध्या आपल्याला लवकरच पाहावयास मिळणार आहे. तर या मालिकेमध्ये आणखी कोण कलाकार या ठिकाणी काम करणार आहे याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, या मालिकेमध्ये खूप सारे कलाकार काम करणार आहेत, त्यापैकी काही कलाकारांची नावे लीक झालेली आहे. तर मित्रांनो, कोण आहे ते पहिले नाव, कोण आहे ती व्यक्ती, व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर सोशल मीडिया अकाउंट्सवरनं या ठिकाणी काही लीक्स बाहेर आलेले आहेत. त्या लीक्समध्ये असं समजतंय की आपल्याला मालिकेमध्ये आता सिंधू पाहावयास मिळणार आहे. सिंधू म्हणजेच मित्रांनो लग्नाची बेडी या मालिकेमध्ये जी काम करत होती ती आता आपल्याला या मालिकेमध्ये म्हणजेच लपंडाव सिरियलमध्ये पुन्हा एकदा पाहावयास मिळणार आहे. तर तुम्हाला सिंधू आवडत असेल मित्रांनो तर तुम्हाला ही मालिका हमखास पाहायलाच हवी. तर मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी असेच व्हिडिओ पाहण्याची इच्छा ठेवता तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही व्हिडिओज मिस नाही करणार. धन्यवाद मित्रांनो.